राष्ट्रीय पातळीवर कार्यरत बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या इचलकरंजी सेंटर स्वमालकीच्या वास्तूत सुरू झालंय. या वास्तूचं उद्घाटन आणि नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ तसंच गुणवंत कामगार पुरस्कार आणि जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा पाच ऑक्टोबर रोजी होणार आहे. असोसिएशनच्या इचलकरंजी सेंटरचे chairman Faiyaz Gaiban, builders association of इचलकरंजीचे chairman Nitin धूत यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया ही राष्ट्रीय पातळीवरील संस्था आहे. देशभरातील बांधकाम क्षेत्रातील contractor, government contractor, suppliers, builders, R M C, fabricators, sanitar या घटकांची शिखर संस्था म्हणून ओळखली जाते. या असोसिएशनच्या इचलकरंजी सेंटरची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये झाली. सांगली मार्गावरील स्वमालकीच्या वास्तू कार्यालयात सेंटर सुरू होत आहे. असोसिएशनचे विभागीय उपाध्यक्ष आनंद गुप्ता यांच्या हस्ते आणि राज्याध्यक्ष अनिल सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पाच ऑक्टोबर रोजी कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. बांधकाम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ब्रिजलाल हिरानी यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. रामजीव जांगीड, महावीर चौधरी, संजय हेरवाडे, शिवभरण प्रजापती, राजू काझी, नागेश नायकर आणि वासुदेव वर्मा या गुणवंत बांधकाम कामगारांना पुरस्कार देण्यात येणार आहेत. खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण होईल, असं नितीन धूत आणि फैयाज गैबान यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष शीतल काजवे, पुंडलिक जाधव, दिलीप पटेल, तानाजी हराळे, प्रताप साळुंखे, भगवान कांबुरे, संदीप टारे, पन्नालाल डाळ्या, सुधीर लाटकर उपस्थित होते.